नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Swami Krupa या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, सर्वात मोठी ब्रेकिंग बातमी समोर येते. आज मध्यरात्रीपासून महाराष्ट्रातील सर्व भागांमध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. रा-, राज्यामध्ये वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह महाराष्ट्रात बहुतांश भागांमध्ये आज रात्री पावसाचा जोर वाढून मोठा मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तर ज-, मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर माहिती काय आहे ती. पण तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहतायत परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, आज रात्री दरम्यान मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसरामध्ये मोठ्या जोरदार वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. त्यासोबतच संपूर्ण कोकणपट्ट्यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार एकंदरीत संपूर्णच कोकणपट्ट्यामध्ये आज मध्यरात्रीला वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस होणार आहे. मध्य महाराष्ट्रात जर बघितलं तर सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, पंढरपूर, अहमदनगरच्या सर्वत्र परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस मध्य महाराष्ट्रात झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात पाहिलं तर नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या सर्वत्र परिसरामध्ये काही भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह मोठा जोरदार पाऊस तर काही परिसरामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज रात्री व उद्यापर्यंत आपल्याला झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही होती हवामानाविषयी छोटीशी माहिती. माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.